खूप जणांचे कमेंट आहे 24 hours in car challenge, पण दोघच कुठेतरी जाऊ ना यार बाईकवर फिरायला. ऐकून घे. नमस्कार, याला कामाला ठेवते तुमच्याकडे. रात्रीच्या 3 वाजता आमचा संपूर्ण स्टॉक वगैरे लावून झालेला. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आता मला जायचं आहे शॉपवर. शॉपवर आहे ना थोडाफार स्टॉक वगैरे अरेंज करून द्यायचा आहे. आणि हर्षदचा प्रोजेक्ट ना, हे बघा अजून आहे ना हर्षदचा प्रोजेक्ट वगैरे चालू आहे. काल त्यांनी तेवढं ते गोल बनवलं होतं, म्हणजे मी बनवून दिलं होतं, त्याच्यावरती ते आता स्टिकर वगैरे लावलेले आहे. त्याच्यावरती ना इकडे त्यांनी फॉर्म्युले लिहिलेले आहे सगळे असे मॅथमॅटिक्सचे, आणि तिकडे ना एक्झाम्पल लिहिलेले आहे. हे बघा असे, समजा हा फॉर्म्युला असेल तर त्याचे एक्झाम्पल लगेच त्यांनी तिकडे रेड पेपरवर लिहिलेलं आहे. तर असं वेगवेगळे त्याचा प्रोजेक्ट आहे. आणि कधी सबमिट करायचा आहे तुला हा?
सबमिट 10 ऑक्टोबर पर्यंत करायचं आहे.
तर हर्षदला जो प्रोजेक्ट आहे ना हा 10 ऑक्टोबरला सबमिट करायचा आहे. चला आपण आता शॉपवर जाऊ. आपल्याला ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे. मला मॉर्निंगला जायचं होतं बट उठायला लेट झालं, कारण काल लेट झोपलो होतो. काल मला 2-2:30 झाले होते आम्हाला वरती स्टॉक वगैरे अरेंज करता करता. आणि आज संध्याकाळी ना आपल्याला भालगावला पण जायचं आहे, म्हणजे मामाच्या गावाला. आजीला आहे ना बरं नाही आहे, तर आजीला इकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन यायचं आहे. तर रात्री आम्ही मुक्कामीच थांबणार आहे आणि मॉर्निंगला आजीला घेऊन येणार आहे. तर चला आपण आता शॉपवर निघूया. तर काही फायनली आता शॉपवर आलोय. चला, आम्ही ना आम्हाला बॅनर भेटले होते असे अंडरवेअरचे, आम्ही ते चेंज करून टाकले आणि तिथं सह्याद्रीचं बनवून घेतलं.
Is this really happening?
तर काही आम्ही सगळ्यांना जीन्स वगैरे लावलेले आहे. हे बघा अशा प्रॉपर जीन्स अरेंज केल्या आहे. आणि आता आम्ही घडी चेंज केली आहे, जेणेकरून आहे ना डॅमेज स्क्रॅच ज्या जीन्स आहे ना त्या समोरूनच लक्षात येत जात. प्रॉपर अरेंजमेंट केली आता जीन्सची. तर काही मी घरी आलो ना तर आरोहीने बघा ना माझे सगळे कपडे एकदम प्रेस करून किती प्रॉपर ठेवले. Thank you, thank you so much. किती छान ठेवले.
मग आता तसेच ठेव तू पण त्यांना.
मी प्रयत्न करेल पूर्णपणे. तर गाडी पुसता पुसता मला अख्खा घाम आला. आता फायनली आम्ही निघालोय. आपल्यासोबत आरोही आहे, हर्षद आहे आणि मम्मी पण आहे. आपला कॅमेरामॅन ओम. तर काही आता आपण फुलंब्रीच्या शॉपच्या तिथं आलेलो आणि तिथे एक टू व्हीलर लावलेली होती ना, ओमनी ती पुढं पण लोटत नेली तरी त्या गाडीवाला आला नाही. मी म्हणतो तू ती गाडी लोटत घरी जर नेली असती तरी लवकर गाडीवाला आला ना. गाडी लावली, चला आता शॉपवर जाऊ. आणि आज आहे ना अरविंदला बरं नव्हतं म्हणून अरविंद घरी आराम करत होता, त्याच्यामुळे आज अभि आलेला होता आणि प्रीतम आलेला होता शॉपवर.
चलो. तर काही आता आपण शॉपवर आलेलो आहे फुलंब्रीच्या आणि फुलंब्रीचं शॉप आहे ना असं फर्निचरमुळे आणि त्याच्यामुळे इतकं भारी दिसतं ना, इथून निघायचं मनच होत नाही. आपले जे ट्यू सेंटरचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं शॉप आहे ना, ते पण आपण दिवाळी झाली ना की असंच मॉडिफाय करून घेणार आहे पूर्ण. म्हणजे इथलं फर्निचर ते आहे ना जसं आहे सेम, सगळे शॉप आहे ना आपले सेमच दिसले पाहिजे. पुढे जिथं पण शॉप होईल आपले सगळ्यांची डिझाईन अशी सेम दिसली पाहिजे, सगळे असेच करणार आहे आपण. तर काही आम्हाला थोडंफार शूट वगैरे करायचं होतं, आम्ही आता ते शूट वगैरे केले आहे. फॅन बंद केले ना त्याच्यामुळे खूप जास्त गरमी होती. अरे फॅन ऑन कर बरं का. अंशू पप्पी दे, पप्पी दे. अशी बघतोय अशी. अडगू, अडगू. याच्यावर बसून देऊ तुला, कूलरवर बसून देऊ का? अरे बापले, अरे बापले, अरे बापले, पडला. अरे बापले. अंशू हे बघ, हे बघ, असं हॅलो करायचं. Hello hello, तू कर अंशू, तू कर हॅलो.
hello hello.
टोचतोय हर्षद तुझं अंग तिला, माझ्याकडे रडत नव्हती ती. तर मम्मी ना कच्च्या दुधापासून खीरूच बनवतीये. तू तर ते वड्या बनवत होती ना?
अरे मामी ना आधीच टाकून दिलं ना याच्यात.
काय हो मामी, थोडं ठेवायचं ना.
नाही, हे दूध नाही का आजचं आहे, रात्र सकाळचं दुसरं आहे.
सकाळचं दुसरं आहे का? त्याचं होईल का?
नाही होणार.
ए अंशू इकडे चल चल, तो डब्बा घेऊन जा कंपनीत, जाय जा. चिटकली मम्मीला, चिटकली.
नाही, ते गॅस खेळत आहे.
टकलू टकलू टकलू.
तिकडं चालवा.
त्या साले, त्या साले, त्या साले, त्या साले.
काय काय केस आले का? तू पण शूटिंग करतो का? अमृता आता काय म्हणते? हाय जाय ना जाय. तर आता ना आमचे जेवण झालेले आणि बारक्या नाचून दाखवतोय. नाच रे बारक्या, कसं नाचतो नाही गाणं पण म्हण ना.
ए ऋषी मामा थातारे आई आई तंता चेरे बाबा.
अरे बाबड्या कळतच नाही की काय म्हणतोय. आमरू नाच, तू नाच आमरू, ए, तू नाच रे.
भेटला भेटला.
ए खेकडा दाखव, खेकडा काय हर्षद ते? काय खेकडा?
आता चालतो हा, पण चार्जिंग नाही त्याच्यात.
आणि नसतो बी.
ताई रे खेकडा. ए सागर कसा आहे रा खेकडा?
चार्जिंग.
कर ना मग चार्जिंग त्याला.
सेल्फी ना कुठं बटन त्याला.
हो. हे.
काय होत त्याच्यात?
असं चालतं ते.
हा का लाव रे चार्जिंगला. हा का भारी आहे. हे वाचतं इकडे ना बाई, येडे कसे नाचताय. येडे रे येडे सगळे. चालव बरं का त्याला खाली चालेल का थोडंफार?
ओ बनला बन.
चार्जिंग नाही जात सागर, तू चार्जिंग कर थोडी थोडी, 5-10 मिनिटं चार्जिंग कर. तेव्हा कसं चालतंय. थांब, थांब.
थांब थांब थांब.
सेन्सर आणि सुरू चालला नाही ग.
थांब थांब, येईल ते इकडे येईल परत.
आता.
किती
अंशू हे काय?
तिला आवाज आला तिथं.
अंशू किती भारी ते.
त्यामुळे आपण त्याला चार्ज होतो पूर्ण. हा, काय तोडलं?
ते
काय होत तिथं?
ते भैया तातांवरती ठेवून दिलं.
त्याच्यात आहे ना चार्जिंग कमी आहे, आपण त्याला काय करू माहिती का, चार्ज होते एकदम. तर आता ना आमचं झोपायचं त्याचं नियोजन चालू आहे. सागर ते ना गरमी होईल म्हणून कूलर पण मध्ये घेऊन टाकताय. इथं हवा लागते आता कूलरची, तर किती भारी वाटतंय ना. हर्षद पण इथं आला झोपायला. अभि, ओम, आम्ही चौघ आता इथंच झोपणार आहे. या साईडला कूलर लावलेलं आहे आणि मस्त जुगाड केला सागरने, तिकडनं कूलर उचलून इथं आणून दिलं. तर काही आपण आहे मामाच्या गावाला. आता आपल्याला इथून निघायचंय मॉर्निंगला. मामीला पण दवाखान्यात न्यायचंय, परत आजीला पण दवाखान्यात न्यायचंय. मी उठलो ना तर माझं शर्टचं खालचं बटनच गेलंय तुटून. आता घरी गेल्यानंतर मला पहिले शर्ट पण चेंज करायचंय. बहुतेक पहिले आहे ना मामीला त्यांना हॉस्पिटलला सोडून यावं लागणार आहे आणि मग नंतर घरी यावं लागणार. तर मग घरी आल्यावरच शर्ट चेंज होईल. आणि मी तर अजून का आंघोळ केली नाही, मी घरी गेल्यावरच फ्रेश होणार आहे. आता फक्त तोंडावर पाणी मारलंय आणि थोडी ना गाडी पण पुसून घेऊ. इकडे आहे ना हौद पण आहे, ह्या हौदात आहे ना पाणी वगैरे व्यवस्थित आहे. थोडी गाडी पुढे घेतो आणि गाडीवर थोडंफार पाणी मारून घेऊ. तर आता ना अंशू पण आली गाडीमध्ये. अंशू हॉर्न वाजवा. चला चला माग. तर काही फायनली आता आम्ही घरी आलोय. मी गाडी धुतली वगैरे, मामीला त्यांना हॉस्पिटलमध्ये पण सोडलंय. आता मला लागली खूप जास्त भूक. आम्ही आता काय केलं माहिती का, पार्सल भात पण आणलेला आहे आणि मला फ्रूट केक खायचा होता ना, सो फ्रूट केक पण आणलेला आहे. आज पण हर्षदची शाळा मिस झाली. हर्षदची तर मज्जाच मज्जा आहे. तर काही आम्ही घरी गेलो, झोपलो. आता परत भालगावला चाललोय, कारण मामीला त्यांना आहे ना हॉस्पिटलला घेऊन आलो होतो. आता त्यांना परत सोडायला पण जायचंय. आणि मी ना मस्तपैकी टी शर्ट घातलेलं आहे आणि खाली ट्रॅक पॅन्ट घातली. मला आहे ना असं शर्ट वगैरे घालायचं खूप जास्त जीवावर आलं होतं, कारण गरमीच इतकी होती. आपल्या गाडीमध्ये असं ऑटो एसी आहे बा, असं ऑटो बटन दाबलं की एसी बा कसं वाढत जातं. हे बा.
गाडी इतकी गरम झालेली आहे ना, बापरे, असे चटके लागतात अजून पण सीटचे.
मी बघ कुठं बसलेलो आहे.
आणि हर्षद बा कुठं बसला हवा लागावी म्हणून ते सीटचं नसतं का ते आमरेस, त्याच्यावरती बसलेला डायरेक्ट. तर आता ना मामील त्यांना आम्ही गावाकडे सोडलेलं आहे आणि निघालेलो आता परत छत्रपती संभाजीनगरला. आपण नुसतं काल आलो बरं का, हा परत गेलो, परत आलो, परत चाललो.
हा,
<laughs>
बरं झालं जवळ आहे गाव, लगेच येता जाता येतं.
हा आणि रस्ता पण चांगला आहे ना, त्याच्यामुळे काही वाटत पण नाही. आणि गाडी मायलेज पण चांगला आहे, रस्ता चांगला आहे म्हणून. अरे कशी गाडी हलती इथं,
हा ना, असे डुगू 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 जसं वाटतं आपण मोठ्या ट्रॅक्टर मध्ये वगैरे बसलेलो आहे. ट्रॅक्टर मध्ये कसं असं कंटिन्यू असं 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 होतं, तसं होतं इथं.
हे बघा अरे समोरचा रस्ता कसा आहे. अरे बा
पूर्ण एका साईडने खाली गेलेला आहे तो. या रस्त्याला आहे ना गाडी टेकते अशी थोडी खाली. हा, आपली आपली पहिली अल्टो असती तर ती तर लई टेकली असती, पूर्ण घासली तर.
हा ए आपण दोघच कुठेतरी जाऊ ना यार बाईकवर फिरायला, बट आता दिवाळीपर्यंत तर काही वेळ नाही भाऊ.
दिवाळीपर्यंत नाही. हा.
मला मुंबईला जायचं आहे अरवी परवा स्टॉक साठी.
आणि मग रिटर्न कधी येशील?
मी का एक दोन दिवसांनी नाही, हप्ताभर तरी राहील ना.
ठीक आहे, चालेल.
हा आज चालेल तर असं दाखवती तू की तुला लय करमत भामटी. आणि मी जर बाहेर कुठे गेलो ना तर कधी येणार आहे तू, कधी येणार आहे तू, ते लहान बाळ काय पप्पाला विचारतं कधी येणार आहे तुम्ही, तसं मला मेसेज करते मग.
मग रे मला बर पण होत.
पण खरं खरं सांग, मी बाहेर कुठे गेलो फिरायला गेलो की तुझं मन लागत नाही, तुला करमत नाही ना?
नाही, म्हणजे थोडं करमत, थोडं नाही करमत.
लय बाप. खूप जणांचे कमेंट आहे 24 hours in car challenge, ते पण आम्ही लवकरच करणार आहे, बट सध्या वेळ नाही, एक दोन दिवस थांबा.
त्याच्यानंतर मी मुंबईवरून आलो ना की मग आम्ही ते कन्फर्म ते चॅलेंज करू आणि 24 घंटे आम्ही कारमध्येच राहू, म्हणजे खाऊ पिऊ सगळं कारमध्ये करू करू आरू. आता खूप जणांच्या कमेंट पण आहे आणि मग आपण आपल्या ऑडियन्सची इच्छा पूर्ण करायलाच पाहिजे.
येस,
100% आपण ते चॅलेंज करू.
हो, एकदम भारी करू आणि एकदम मस्त.
एकदम भारी. ऑडियन्सला पण व्लॉग बघायला खूप जास्त मजा आली पाहिजे आणि व्लॉग पण खूप जास्त इंटरेस्टिंग झाला पाहिजे.
हा,
तर गाईज, एक ब्रेकअप झालेला मुलगा आपल्यामध्ये ऍड झालेला आहे. स्वागत करूया संकेत इदाटेचं.
ए टाळ्या
माझं असं पोट भरलं असेल तुमचं,
तो म्हणून येत नव्हता माहिती की इतक्या दिवस, त्याला वाटत होत.
टाळ्या.
त्याच्यामुळे नव्हतं येत मी.
हा,
कुठे बेइज्जती ते कोण करतं कोणाचं हे आपल्याला नाही पडलं ते.
संकेत म्हणतो तू माझी बेइज्जती करते म्हणून मी येत नाही म्हणे.
चार चौकात करते ते बी.
अरे तू मित्र आहे, ऑडियन्स मिस करते.
तुला काय सांगितलं, तुला काय सांगून म्हणजे ना येडे पण नाही.
अरे बावळे, ऐकून घे, ऑडियन्सला आवडतं म्हणून मी तुझी मजा घेतो.
तुला माहिती का, तुला एकटंच जर काही सांगितलं ना ते अमोल भाऊ, रवी भाऊ, जयराम भाऊ पुरा गँग मध्ये करून देतो. पुरी काय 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 पुऱ्या गँग मध्ये करून बी शॉपरचे सगळं पोराला सांगून देतो.
नाही,
मला सांगत जाय तू.
मग त्या गँग मध्ये इज्जत तर सोड, ते शॉपरचे पोरं बी इज्जत करत नाही.
मला सांगत जाय तुम्ही कोणाला सांगणार नाही.
हे बघ संकेत, तू इज्जत कमवू शकतो, फक्त तुला लग्न करणं पडत.
तू राहू दे, काही नाही ऐकायचं मला. हा लग्न करणं पडेल काही नाही.
तू घरी काय कर, एकदा कन्व्हिन्स कर म्हणा माझं लग्न लावून द्या, लग्न लावून द्या. रड
बाबा लगीन.
ढिंच्याक टिचाक नवरा आला ए शिपाशी असं म्हण.
इन्कम एक रुपये इन्कम नाही तर लग्न लावून नाही होईल.
अरे 1 रुपया मी देतो तुला, 1 रुपया होत असेल तुझं तर घे. तुला आता म्हटलं काहीतरी बिझनेसच्या मागे लाग. मी किती दिवसात संकेतला म्हणतोय की माझे जेवढे मित्र आहेत सगळ्यांबद्दलच मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांचे बिझनेस झाले पाहिजे चांगले, सगळे मित्र सेटल झाले पाहिजे. असं किती भारी वाटेल ना समजा संकेतकडे पण फोर व्हीलर राहील, मोठी गाडी राहील, तर मी असं संकेतला हक्काने म्हणू शकलो पाहिजे, भाव तुझ्या गाडीत चावी दे, मला बाहेर जाऊन यायचंय. रे संकेतने अशी चावी फेकली पाहिजे. काय पण संकेत मेहनत घ्यायचं मार्गावर नाहीये, म्हणून मला असं वाटतं patch up.
नुसतं breakup patch up, breakup patch up, तिच्यातच गुतेले. सांगता नाही खुलून काय गोष्ट आहे, थोबड्यावर बारा कोण वाजलेले काय काही नाही.
काही गोष्ट तर त्याला खुलून सगळं तर माहिती आहे. आता आज कसं खुलून सांगू, आता काय कपडे काढून सांगू
अरे
मला सांगत जाय ना, मला सांगत जाय ना गोष्टी.
का, कपडे काढून सांगू का? आता
मी तुला
नाही नाही, तू कपडे नको काढू, तू फक्त एवढं सांग, do you love Sandu?
एकदम खुलून सांगितलंय. परत आलं घुमून फिरून ते चालू.
तेव्हा सायलेंट झाला.
किती वेळेस सांगेल तू हे प्रश्न ना ब्लॉग वेळेस आतापर्यंत 50-60 वेळेस विचारला असेल, 50-60 वेळेस तुला त्याचा आन्सर भेटेल.
<laughs>
तरी तू
येस,
आम्ही तो हजार वेळेस विचारू जोपर्यंत आम्हाला सॅटिस्फाईंग आन्सर भेटणार नाही तोपर्यंत.
त्याच त्याच विचारतो, तुला मजा येत नाही विचारायला. म्हणून ना मी काही बोलतच नाही त्या आन्सर, आता काही बोलू शकत नाही.
जाऊ दे
आम्हाला ना सॅटिस्फाईंग आन्सर भेटला पाहिजे. सॅटिस्फाईंगच ना.
जाऊ दे. आता संकेत, मी सकाळची आंघोळ केलेली नाही, मी आता आंघोळ करतो, मग आपल्याला बाहेर जायचंय, बाहेर जाऊन येऊ. चालतो ना?
जाऊ.
फक्त तिथे इज्जत नको काढू बिचारा संकेतची, नाही तर तो येणार नाही पुढच्या वेळेस.
पण लावणार
तिथं बी सोडत नाही भाऊ, तिथं बी त्या सरांसमोर चालून नव्हतो.
ए तिथं नाही बोलायचं रे, इतना अपमान नहीं करने का मेरे भाई का, समझा क्या?
काही सांगतो ते. ए संख्या, आपल्याला ते मिल्की क्यूब चॉकलेट घे ना. तर काही आता मी चाललोय शॉपवर आणि मला इन्स्टिट्यूटकडे पण चक्कर मारायचंय. तिकडे ना बऱ्यापैकी काम पण झालंय, तिकडे पण एक राऊंड मारून येऊ आणि शॉपवर आहे ना जाता आता एक प्रमोशनल व्हिडिओ काढायचा आहे, तो व्हिडिओ पण काढून घेऊ. चलो. तर मित्रांनो, मी शॉपवर होतो, शॉपवर थोडंफार व्हिडिओ वगैरे काढायचे होते, प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे काढून झाले. आता शॉपचे एकदा लाईट ऑन करून टाकू, कारण बऱ्यापैकी संध्याकाळ पण झालेली आहे. शॉपची लाईट ऑन कर ना.
तर चला आता जाऊ. एवढं असं म्हणजे संध्याकाळ झाली तरी पण गरमी होते, आज तर नाईटला पण गरमी होणार आहे. तर काही फायनली आता संकेत आणि मी ना आपल्या इन्स्टिट्यूटच्या तिथं आलेलो आहे. आता आणि इथं पार्टी वगैरे पण लागलेली आहे. मी तुम्हाला आहे ना आपल्या इन्स्टिट्यूटची पार्टी दाखवतो. हे बघा, त्या साईडला निफ्टी गुरुजी म्हणून पार्टी लागली आहे, खाली पण आहे आणि वरती पण आहे. हे बघा, असं आहे ना डिरेक्शन वाले पण लावलेले आहे, जर पायऱ्याने येता येतं, लिफ्ट पण आहे बट असं पण लावलेलं आहे. हे बघा, वरती पण लावलेलं आहे, इकडं पण लावली आहे, सगळीकडे नुसतं निफ्टी गुरुजी निफ्टी गुरुजीच नाव लावलेलं आहे. हे बघा, ये साईड इथं पण लावलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो काय काय काम झालंय म्हणून. आपण गेलो तेव्हा काहीच काम झालेलं नव्हतं. हे बघा, आता ग्लास वगैरे पण बसलाय या साईडला, इथं दरवाजा पण झालेला आहे. हे मेन काउंटर आहे, बट मेन काउंटर जे आहे ते रिसेप्शनचं, ते ह्या साईडला येणार आहे. सोफे वगैरे पण आले. हे बघा, हे इथले असेल रिसेप्शनवाले असतील हे सोफे. भरपूर काम झालं. हे लाईट किती भारी दिसत आहे हे वाले. वाव, हे बघा असं होणार आहे ते. इथं पण ती शीट येईल म्हणजे असं पूर्ण. हे पण किती छान वाटतंय वरचं, एक नंबर. इथं क्लासरूम आहे. हे बघा, आता क्लासरूममध्ये ना लाइटिंगचं काम चालू आहे. मधमाशाचं पोळं आहे ते. आणि इथे ना स्टुडंटला ट्रेडिंग वगैरे करण्यासाठी स्पेस दिलेला आहे, म्हणजे स्टुडंट आहे ना इथं बसून सुद्धा ट्रेडिंग वगैरे करू शकले पाहिजे. आणि खूप सुंदर दिसतंय आता असं, म्हणजे पहिले असं वाटतच नव्हतं की असं होईल म्हणून, बट आता इतकं सुंदर झालंय असं इथून पाय निघत नाही माझा. चला आपण वरती जाऊन बघू वरती ऑफिसचं काम कुठपर्यंत आलंय. वरती ना आपण आपले कॅबिन पण बनवलेले आहे. या साईडने ना जाण्यासाठी पायरी आहे वरती. इथं पण एक नाव येणार आहे निफ्टी गुरुजीचं. आणि या साईडला दोन कॅबिन आहे. हे बघा, इथं पण एक कॅबिन आहे, पलीकडच्या साईडला पण एक कॅबिन आहे. गेस्ट वगैरे बसण्यासाठी इथं सोफा राहणार आहे. ये किसके लिए है, किस चीज़ के लिए है? सोफे का अंदर क्या कुशनिंग के लिए? असे फॅन राहणार आहे वॉल माउंट वाले, मस्त हवा मारताय. तर काही एक गोष्ट दाखवायची राहिली, इथले जे लाईट आहे ना ते हे बघा, अजून आहे ना काहीतरी बाकी वाटतं नॉर्मल काम, ते झाल्यावर अजून भारी दिसले. तर संकेतला मी काय केलं माहिती का, इथून उचललं आणि इकडे फेकून दिलं. उठ रे उठ पैलवान उठ.
चांगलं नव्हतं का पन्नी लावलेली, धूळ बीळ झाली तर
अरे नाही रे येड्या, तुझी काळजी वाटत होती मला, म्हटलं तू किती वेळपर्यंत बाहेर बसशील म्हणून तुझ्यासाठी टाकून दिलं ते, फाडलं ते.
त्याच्यावर धूळ बसणार आहे.
सर खूप दिवसानंतर भेटतोय.
हो, बिलकुल.
हॅलो अश्लेषा मॅडम, तुझा रंग थोडा सावळा झाला का?
हाय. हो,
खरं सर?
उन्हात जास्त.
टेन्शन घेऊन घेऊन लग्नाचं टेन्शन घेतलं का काय?
नाही, उन्हात जास्त.
हा लाजली पोरगी.
आम्ही ना ऑफिसकडे आलो होतो, त्याच्यानंतर आम्ही इकडे पिझ्झा खाल्ला, मॅगी खाल्ली आणि पाणीपुरी खायची नव्हती आम्हाला. आमचं ऍक्च्युली पोट भरलं होतं, पण यांनी इतकी प्रेमाने खाऊ घातली, बळजबरी खाऊ घातली. मेन म्हणजे पैसे पण नाही घेतले, अजून प्लेटी दिल्या हातात. ए हावऱ्या बस करा, याला कामाला ठेवते का तुमच्याकडे? संकेतला प्लेटी धुऊ शकतो तो. ए धुशील का रे? हा अरे फार्मसीचा काही तर उपयोग कर. ए तुझं पण नाव ऋषिकेश आहे ना? तुझी थोडी तब्येत मला दे फक्त. कधी देतो?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
पाठवून दे मला कधी.
या तुम्ही कधी पण.
<laughs> तो तर म्हणाल चांगला आहे म्हणून जा म्हणून घेऊन अर्धी.
मी काय करतो?
हा नाही, त्याला जे खाऊ घातलं ते मला द्या, नाही तर.
नाही, हा त्याचं बंद करतो आणि तुला चालू करून देतो.
नाही, चांगली तब्येत पाहिजेत रे बा. कोणी काही म्हटलं तर लाजायचं नाही, मस्त दाबून खायचं. तरी ना सगळे सुकडं सुकडं म्हणते, तू खात नाही बीत नाही.
अरे मी काय म्हणतो?
मला असं कोण तुझ्यासारखं दिसलं नाही हेल्दी. माझ्या घरचे काय म्हणते, त्याची बघ तब्येत किती चांगली आहे, तुला सगळं असून तू वाढत नाही. इथं आम्हाला पण खाऊ घातलं, पैसे पण घेतले नाही आणि आता हर्षदसाठी पण पार्सल देत आहे. त्यांचं आहे ना आकाशवाणीला ओम साई भेल चटपटा सेंटर आहे. फायनली आता घरी आलोय आणि हे बघा हर्षदसाठी ना, अरे याच्यात काय आहे, रगडापुरी आहे का? रगडापुरी. आम्ही एका ठिकाणी ना मॅगी खाण्यासाठी थांबलो बरं का, पण तिथं आपले एक सबस्क्रायबर आहे समोर, त्यांचं शेवपुरीचं दुकान आहे. आम्ही ना मॅगी खाल्ली होती ऑलरेडी, त्याच्यातच फुल झालतो. पिझ्झा खाल्ला त्याच्यात, म्हणजे आमचं ऑलमोस्ट पोट फुल झालतं. त्यांनी आपल्याला बघितलं बरं का, म्हणजे वयाने मोठे ते, <coughs> त्यांनी आवाज दिला, <coughs> मला पाणीपुरी खाऊ घातली, सगळ्याला शेवपुरी ते खाऊ घातलं बळजबरी, पैसे पण घेतले नाही. यांनी 30 रुपये मारले होते ना पहिले त्यांनी आणून दिलं, ते चुपचाप आणून दिलं ते पण आम्हाला, आम्ही सांगितलं पण नाही, पैसे नाही घेतले, बळजबरी याचा खिशात ठेवले. त्या मावशी, तो भैया, ते काका, त्यांनी कोणीच पैसे नाही घेतले. आणि हर्षदला पण दिलं. ते सगळे ब्लॉग बघता आपले, म्हणजे किती भारी लोक कमवले आपण. आणि आपण जी ऑडियन्स कमवली ना, हे आपल्या साधेपणामुळं आणि आपण जे कॅमेरा समोर खरं राहतो ना <coughs> या गोष्टीमुळे कमवलेली आहे. तर ती लक्षात ठेवा, आपल्याला ही ऑडियन्स, ही जनता आहे, लोकांचं प्रेम हे कधीच भेटणार नाही आणि आपण जे कमवलंय हे कधीच गमवायचं नाहीये.
येस.
मी ना माझ्या एका मित्राची ना तिथं शॉपची ओपनिंग होती, तिथं गेलो. त्याच्यानंतर आम्ही ना सगळे शाळेचे मित्र आज खूप दिवसानंतर भेटलो, तर खूप साऱ्या गप्पा वगैरे मारल्या. आणि आता खूप जास्त उशीर झाला, 11 वाजले. आता आम्हाला शॉपवर जायचंय, थोडाफार माल वगैरे लावून घ्यायचा आहे. दसऱ्यासाठी जे पॅटर्न आलेले आहे ते सगळे पॅटर्न आता मला थोडे थोडे शॉपवर न्यायचे आणि असं मस्त एकदम शॉपमध्ये अरेंज करून द्यायचे. जेव्हा शॉपवर स्टॉक न्यायचा आहे तर त्यासाठी आता अरेंजमेंट चालू आहे. सगळा स्टॉक आहे ना आम्ही त्या गोणीत भरतोय. हे मी आता गाडी वळून आणतो, मी गाडी वगैरे वळून नेतोय तिथं. आणि मग आपण काय करू माहिती का, गाडीत आहे ना माल लावायला चालू करू आणि शॉप जवळ गेल्यावर उतरून घेऊ सगळा माल. काही आता बघा कसा पसारा पडलेला आहे, सगळा नीट लावायचा आहे. आणि अमोल भाऊला फोन केला, अमोल भाऊ पण फ्रीच होते स्वतः, अमोल भाऊ पण आले आम्हाला मदत करायला. अमोल भाऊला एक दिवसानंतर भेटतोय आपण, मिस करे नाही का मेरे को?
लय मिस केलं माय ना, 2-3 दिवस असं बरंच नव्हतं वाटत.
आता मला बघितलं बरं वाटेल भाऊ तुम्हाला. पंढरनाथ शेठ बी आले. पंढरनाथ भाऊ द्या फटाफटा. तर काही तेव्हा आम्ही स्टॉक मध्ये किती माल लावलेला आहे, असं खालून वरती पूर्ण शॉप फुल केलंय. तर अमोल भाऊ ना आम्हाला घड्या शिकवताय बघा जीन्सच्या. अमोल भाऊ म्हणजे मॉलमध्ये कशा घड्या घालताना ते शिकवताय आम्हाला. हा बघा तर काही रात्रीच्या 3 वाजता आमचा संपूर्ण स्टॉक वगैरे लावून झालेला. इतकं सुंदर दिसतंय माहिती का शॉप. मॉडेल आभी 2 मिनिटं बाजूला, मॉडेल अमोल भाऊ 2 मिनिटं बाजूला. हे बा, अमोल भाऊने आम्हाला जीन्स लावायला मदत केली, आशिषने अभिने मग नंतर घड्या मारल्या, पंढरनाथने पण हेल्प केली. सगळ्यांच्या हेल्पनी लवकर काम होऊन गेलं. ऑलमोस्ट 3 वाजले. आजचा ब्लॉग आपण आता ह्याच ठिकाणी एंड करू. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and
Take care.
Take care. हा, तुला म्हणते मुंबई.
Take care.